नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या कोट शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. येणारं जे नवीन वर्षाचं कालनिर्णय असते किंवा कॅलेंडर असते हे कोणत्या दिशेला लावावं, त्याचबरोबर आपलं जे जुनं कालनिर्णय आहे त्याचं काय करावं हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. येणारे नवीन इंग्रजी वर्ष सुरू होणार आहे आणि जे आपलं मराठी नवीन वर्ष असतं ते चैत्र शुक्ल प्रतिपदा याला सुरू होत असतं. पण जो काही आपला दैनंदिन व्यवहार असते किंवा कारभार असते खरं तर तो 1 जानेवारीनंतरच सुरू होत असतो. जे आपण नवीन कॅलेंडर आणणार आहे ते कोणत्या दिशेला महत्त्वाचे आहे वास्तुशास्त्रानुसार सांगण्यात आलेलं आहे. बघा, त्याच दिशेला आपण घडीसुद्धा लावू शकतो आणि त्याच दिशेला जे आहे आपल्या घरातील कालनिर्णय किंवा कॅलेंडर जे आहे ते लावू शकतो. असं म्हणतात की घडी आपला वेळ आणि काळ ठरवत असते, त्याचबरोबर कालनिर्णयसुद्धा वेळ आणि काळ आपला ठरवत असते. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशा सांगण्यात आलेली आहे. ती योग्य दिशा म्हणजे पूर्व पश्चिम ही दिशा आहे, ही शुभ मानल्या जाते. तुम्ही कोणत्याही प्रकारचं कालनिर्णय असू दे किंवा कॅलेंडर असू दे तिथे तुम्ही लावू शकता. सोसायटी कोणतंही असो, आपल्या वेगवेगळ्या देवाचे सुद्धा कालनिर्णय येत असतात, महालक्ष्मी असू दे, स्वामींचं कालनिर्णय असू दे, हे जे असतात तर ते आपण त्या दिशेला लावलं तर खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होतो. आता जुन्या कॅलेंडरचं काय करायचं हा सुद्धा प्रश्न आपल्याला पडत असतो. कारण बघा, जे कॅलेंडर आपल्या घरात असते त्यावर माता लक्ष्मीचे फोटो असतात, सण वार तसेच महान व्यक्तींचे सुद्धा माहिती असते किंवा फोटो असतात. त्यामुळे ते योग्य पद्धतीने ठेवणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. बऱ्याचदा आपण काय करतो की ते जुनं काढतो आणि काय करतो तर ते कचऱ्यात टाकलं जातं किंवा मग पाण्यामध्ये विसर्जित केलं जातं. असं करत असताना काय करायचं आहे की जे पण योग्य फोटो आहेत, म्हणजे जसे सणावाराचे असू दे, माता लक्ष्मीचा असू दे किंवा मग अनेक देवांचे फोटो असतात, ते आपल्याला कात्रीने कापून घ्यायचे आहेत आणि नंतरच ते आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहे. पण त्याच्यातसुद्धा योग्य पद्धत अशी आहे की जर तुम्ही गावाकडे राहत असाल किंवा तुमच्या शेजारी पाजारी कुठं एखादं मैदान असेल, शेती असेल, तर त्या शेतीमध्ये जर जाऊन आपण ते योग्य पद्धतीने जमिनीमध्ये पुरून टाकलं तर ही योग्य पद्धत आपल्याला समजली जाते. कारण कोणाचा पायसुद्धा पडत नाही आणि पर्यावरणाला हानीसुद्धा होणार नाही. त्यामुळे आपण नक्कीच जे आहे ते जमिनीमध्ये विसर्जित करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण ही माहिती बघितली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.